तर हॅलो फ्रेंड्स, तर मी swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील अशोका मार्ग, रवीशंकर मार्ग या परिसरामध्ये, अशोका इंटरनॅशनल स्कूलच्या पाठीमागच्या बाजूला आणि त्याच रोडला असलेल्या अय्यप्पा मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आहे आपला आजचा एक जबरदस्त two B H K three B H K premium फ्लॅटचा project, जो की आहे गौरी पार्क. या ठिकाणी आपल्याकडे एक हजार स्क्वेअर फीट पासून तर एक हजार सत्तावीस स्क्वेअर फीट पर्यंत इथे two B H K flat बघायला मिळत आहेत आणि त्यासोबतच तेराशे एकतीस स्क्वेअर फीटचे three B H K flat मिळणार आहे. या प्रोजेक्टची प्राइस बद्दल आपण या व्हिडिओच्या शेवटी जाणून घेणार आहोत, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप सुंदर फ्लॅट आहे, तुम्हाला नक्की आवडतील. त्यामुळे शेवटपर्यंत प्राइस साठी तरी हा व्हिडिओ नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. गौरी पार्क हा आपला प्रोजेक्ट या ठिकाणी आपला दोन रोड कॉर्नर बघायला मिळतोय. समोरच्या बाजूला देखील नऊ मीटर रोड आहे आणि साईडला देखील नऊ मीटर रोड आहे. त्यामुळे आपला एल शेप मध्ये इथे पार्किंग बघायला मिळते आणि गाडी काढण्यासाठी किंवा लावण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण होत नाही. हा एरिया जर बघितला तर पूर्ण रेसिडेन्शियल एरिया आहे, बाजूला सर्व बंगलो आणि बिल्डिंगच आपल्याला इथे बघायला मिळतात. बाकी तुमच्या या प्रोजेक्ट पासून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत, ज्यामध्ये सर्वात प्रथम दोन दोन हायवे आहेत, एक नाशिक पुणे हायवे आणि मुंबई आग्रा हायवे, दोघंही दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि त्यासोबत स्कूल, मार्केट, कॉलेज हे देखील आपल्या प्रोजेक्ट पासून अगदी जवळ असणार आहे. सुरुवातीला आपण या प्रोजेक्टचे एलिव्हेशन बघू शकतो. सुंदरसं लाईट कलर आणि इलिगंट एलिव्हेशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. तर चला आत देखील बघूया. सुरुवातीला ही आहे तुमची स्पेशियस पार्किंग, मोठी पार्किंग आहे, ज्यामध्ये इथे आपल्याला ट्वेंटी फोर सेव्हन सिक्युरिटी बघायला मिळते. म्हणजे इथे आपल्याला सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत आणि त्यासोबतच सिक्युरिटी गार्ड देखील आहे. बाकी आपली ही जी पार्किंग असणार आहे ही सर्व आपल्याला इथे कॉमन मिळणार आहे. त्यासोबत आपल्याला इथे तीन एंट्रन्स लॉबी बघायला मिळतात, ज्यामध्ये दोन लॉबी ज्या आहेत शॉर्ट लॉबी आहेत, ज्या आपल्याला सेपरेट इथे लिफ्ट साठी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. म्हणजे ही आपली लिफ्ट लॉबी आहे आणि समोरच्या बाजूला आपली इथे ही स्टेअर लॉबी असणार आहे आणि त्यासोबत साईडला देखील आपल्याला सेकंड लिफ्ट लॉबी इथे बघायला मिळते. बाकी आपल्याला पार्किंग मध्ये संपूर्ण सिटिंग अरेंजमेंट देखील या ठिकाणी करून दिलेली आहे. आपण थोडं पुढे येऊया. या ठिकाणी आपली ही लॉबी आहे आणि आता आता सर्वात महत्वाचं म्हणजे फ्लॅट, तो देखील बघूया. चला, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला एका फ्लोअरवर टोटल सात फ्लॅट बघायला मिळतात, ज्यामध्ये आपल्याकडे पूर्व, पश्चिम आणि उत्तरमुखी फ्लॅट मिळणार आहे. सुरुवातीला ही तुमची लॉबी आहे. लॉबीची साईज बघा तुम्ही किती उत्तम मिळते आणि त्यासोबत ज्या टाइल्स, सुंदरशा टाइल्स आहेत, दोन बाय चारच्या टाइल्स बघायला मिळत आहेत, ज्या की आपल्या फ्लॅटमध्ये देखील यूज झालेल्या आहेत, जे आपण पुढे बघणारच आहोत. आपल्या फ्लॅटच्या आधी आपण आपला अम्युनिटीचा एरिया बघूया. त्यासाठी आपण आपल्या टेरेसवरती आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला दोन अम्युनिटी एरिया बघायला मिळत आहेत, म्हणजे फंक्शनसाठी आपल्याला ते चांगला मोठा एरिया बघायला मिळतोय, ज्या ठिकाणी बर्थडे पार्टीसाठी किंवा काही कार्यक्रम असेल त्यासाठी चांगली जागा प्रोव्हाइड केलेली आहे, इकडे पण आणि साईडला देखील. बाकी आपल्याला या ठिकाणी इथे हे अटॅच वॉशरूम देखील प्रोव्हाइड केलेला आहे. आणि हा असणार आहे तुमचा टेरेस. टेरेसची साईज मोठी बघायला मिळते. बाकी आपल्या या टेरेसमध्ये इथे वॉशिंग एरिया सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. काही फंक्शनसाठी वॉशिंग एरिया सेपरेट हवा तो इथे प्रोव्हाइड केलेला आहे. तुम्ही साईज बघू शकता. कार्यक्रम असेल, इव्हनिंगचा काही कार्यक्रम असेल तर चांगला स्पेस तुम्हाला या ठिकाणी इथे वापरायला मिळतो. आणि या ठिकाणी आपण आज हा एक बघणार आहोत सॅम्पल फ्लॅट आहे. साईज मिळते तुम्हाला हजार स्क्वेअर फीट पासून तर एक हजार सत्तावीस स्क्वेअर फीट पर्यंत. सुरुवातीला आपला हा मेन एंट्रन्स डोर आहे. वास्तूप्रमाणे आपल्याला या प्रोजेक्टमध्ये पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेला फ्लॅट बघायला मिळतात. बाकी डोर क्वालिटी बघू शकता, प्रीमियम डोर क्वालिटी बघायला मिळते. कलर कॉम्बिनेशन बघू शकतो, अतिशय उत्तम आहे. लाईट ग्रे कलर मध्ये आणि डार्क ग्रे कलर कॉम्बिनेशन मध्ये आपला मेन डोर असणार आहे. त्यासोबत युरोप कंपनीची लॉक सिस्टीम आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यानंतर इथून पुढे आहे तुमचा लिव्हिंग एरिया. तर हा आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला दहा फूट बाय सतरा फुटाची चांगली साईज बघायला मिळते. आणि त्यासोबत सुंदरशा टाइल्स देखील आपल्याला पूर्ण घरामध्ये बघायला मिळतात. दोन फूट बाय चार फुटाच्या डबल वेटिफाईड फ्लोरिंग आपल्याला पूर्ण घरामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. लिव्हिंग एरियामध्ये तुमच्या मेन डोरच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे आपला टीव्ही पॉइंट. सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन आपल्याला या ठिकाणी जीएम कंपनीचे बघायला मिळणार आहे. इकडे असेल तुमचा टीव्ही पॉइंट आणि बाकी लिव्हिंग एरिया पासून समोरच्या बाजूला असणार आहे आपली अटॅच बाल्कनी, ज्या ठिकाणी आपल्याला इथे स्लायडिंगचे ग्लास डोअर प्रोव्हाइड केलेले आहे. थोडं पुढे येऊया आणि त्यानंतर ही आहे तुमची बाल्कनी. समोरच्या बाजूला एसची रेलिंग आहे, पूर्ण कवर्ड बाल्कनी बघायला मिळते. आणि बाकी व्ह्यू जर बघितला तर असा काहीसा व्ह्यू आपल्याला आपल्या या बाल्कनीतून अनुभवायला मिळतो. बाकी तुमच्या बाल्कनीमध्ये इथे इन्व्हर्टर पॉईंट सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहे. तर अशी झाली तुमची ही बाल्कनी. आता बघूया आपण आपलं किचन. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आठ फूट बाय चौदा फुटाचं स्पेशियस किचन.
किचन मध्ये आपल्याला दोघही साईडला प्लॅटफॉर्म बघायला मिळत आहेत. व्हाईट ग्रेनाइट आहे, आर्टिफिशियल ग्रेनाइट आपल्याला या ठिकाणी यूज केलेला दिसतोय. बाकी प्लंबिंग कनेक्शन सर्व आपल्याला इथे पॅरीवेअर कंपनीचे बघायला मिळणार आहे. जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला किचन मध्ये गरजेचे आहेत, म्हणजे मिक्सर ओव्हनसाठी, फ्रीजसाठी आणि वॉटर प्युरिफायरसाठी सर्व काही तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं आहे. व्हाईट ग्रेनाइटमुळे सनलाइट रिफ्लेक्ट होतो, चांगला प्रकाश आपल्याला पूर्ण किचन मध्ये या ठिकाणी बघायला मिळतो. त्यासोबत ज्या टाइल्स इथे कॉम्बिनेशन मध्ये यूज केलेल्या आहेत त्याही अतिशय सुंदर बघायला मिळतात. त्यानंतर तुमच्या किचनच्या पुढे या ठिकाणी आहे आपला कवर्ड ड्राय एरिया, जो की आपल्या किचनलाच अटॅच असणार आहे, ज्यामध्ये आपल्याला वॉशिंग मशीन पॉईंट आणि त्याबरोबर प्लंबिंग पॉईंट सर्व काही प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट वॉशरूम. आणि तुमच्या या वॉशरूम नंतर आहेत आपले दोघे बेडरूम. त्यातील आपला हा एक मास्टर बेडरूम आहे, तो शेवटी बघूया. पण त्याआधी या ठिकाणी आहे आपला फर्स्ट बेडरूम. सर्वात प्रथम आपण डोअर बघूया. सेम डोअर आहे, सेम कलर कॉम्बिनेशन आहे, लाईट कलर कॉम्बिनेशन आपल्याला पूर्ण घरामध्ये बघायला मिळते. आणि त्यासोबतच साईडला पूर्ण ग्रेनाइटची फ्रेम देखील आपल्याला या डोअरच्या भोवती बघायला मिळते. बाकी आता आपण आपला हा फर्स्ट बेडरूम बघूया. आणि हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज तुम्हाला बघायला मिळते बारा फूट बाय चौदा फुटाची, स्पेशियस आहे ना. तर त्यासोबत दोन बाय चारचे डबल विट्रिफाईड सेम टाइल्स आपल्याला या ठिकाणी देखील प्रोव्हाइड केलेल्या आहेत. सर्व जीएम कंपनीची फिटिंग आपल्याला पूर्ण बेडरूम मध्ये जिथे जिथे गरजेचे आहेत सर्व ठिकाणी तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि या बेडरूमचं महत्व असं आहे की तुम्हाला ह्या बेडरूम मध्ये एक मोठी विंडो बघायला मिळते. साईज जर बघितली विंडोची, जवळपास वॉल टू वॉल साईज आपल्याला या विंडोची बघायला मिळते. एल्बोसची फिटिंग मिळते आणि त्यासोबतच वन वे कोटिंग आपल्याला या विंडो मध्ये बघायला मिळणार आहे. आणि या ठिकाणी आहे आपला मास्टर बेडरूम. आणि हा आहे आपला second bed master bedroom. Size बघायला मिळते आपल्याला दहा फूट बाय अठरा फूट. खूपच मोठा बेडरूम तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. आणि तुमचा मास्टर बेडरूम आहे ज्याला आपल्याला या ठिकाणी अटॅच वॉशरूम देखील इथे प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी तुम्हाला या ठिकाणी इथे एक एक्स्ट्रा एरिया बघायला मिळतोय, ज्यामुळे चांगला प्रकाश तुमच्या पूर्ण बेडरूम मध्ये मिळतोय, कारण की इथे मोठी विंडो लावण्यात आलेली आहे. या एरियाचा तुम्ही बराचसा यूज करू शकता. स्टडी एरियासाठी देखील तुम्ही या जागेचा यूज इथे करू शकणार आहात. तर असं झाला संपूर्ण आपला आजचा हा two B H K flat. अशाच प्रकारचा आपला थ्री बी एच के फ्लॅट सुद्धा आहे. सेम क्वालिटी आपल्याला आपल्या थ्री बी एच के फ्लॅट मध्ये बघायला मिळेल. प्राइसिंग बद्दल बोलायचं झालं तर हा टू बी एच के आपल्याला एक हजार पासून तर एक हजार सत्तावीस स्क्वेअर फीट मध्ये मिळतोय आणि प्राइसिंग असणार आहे चौवेचाळीस लाख रुपये सर्व खरेदी खर्चासह. आणि थ्री बी एच के फ्लॅट जो की आपल्याला बघायला मिळतोय तेराशे एकतीस स्क्वेअर फीट मध्ये, जो मिळणार आहे तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह सत्तावन्न लाखामध्ये.
तर असा आहे आपला आजचा प्रोजेक्ट. लोकेशन आहे अशोका मार्ग, रवीशंकर मार्ग, अशोका इंटरनॅशनल स्कूलच्या पाठीमागच्या बाजूला आणि त्याच रोडला असलेल्या आयप्पा मंदिराच्या पाठीमागे आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट गौरी पार्क. तुम्हाला जर साईटवर व्हिजिट करायची असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबर डिटेल आणि लोकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर असाच आपला आजचा हा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.